ह्याच्यामुळे उशीर झाला. त्यामध्ये पाच मिनटं भिजत ठेवले म्हणजे ते.
We have Miss
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शुक्रवार आहे आणि तिच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डेचं फंक्शन आहे. तर तिने welcome सॉन्गमध्ये पार्टिसिपेट केले आहे. तर दुपारी तिला सोडायला स्कूलमध्ये जायचे आहे आणि ॲन्युअल डे फंक्शन पाच वाजता चालू होणार आहे. तर तिची इथे तयारी चालू आहे. आता कॉस्ट्यूम दिलेला आहे तर त्याला इस्त्री वगैरे करायची आणि एका साईडला माझी स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. सो जेवणाला आज मच्छी आहे, चपाती, भात, डाळ आणि मम्मी पप्पा म्हणजे सासू सासरे आलेले आहेत. तर ते दोन तीन दिवसापूर्वी आलेले, थोडंसं काम होतं त्यामुळे आलेले आहेत. आणि संध्याकाळी आज नेमके निघणार आहेत ते, कारण गावाला घराचं काम पण अजून चालू आहे. आणि आता दुपारचे बारा वाजलेले आहेत, म्हटलं इथूनच व्लॉगला पण सुरुवात करते आणि संध्याकाळी ॲन्युअल डेचं फंक्शन ते पण आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला, तर इथे मच्छीचा रस्सा केलेला आहे, फिश फ्राय करते, अर्धे करायचे आहेत, चपात्या पण अजून करायचे, पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या करायच्या आहेत. सो आमचं जेवण झालेलं आहे आणि आता मी दीदीच्या शर्टाला इस्त्री करून घेत आहे आणि त्यानंतर आम्हाला तयारी करून निघायचं पण आहे. माऊला झोपवलं आहे त्यामुळे म्हटलं पहिले इस्त्री करते, दीदीची तयारी करते आणि तिला सोडून येते स्कूलमध्ये. तीनला पाच मिनटं बाकी आहेत आणि आम्ही निघालो आहे, ह्याच्यामुळे उशीर झाला. उभी राहा सरळ, बघू ना, सरळ उभी राहशील. हां हॅलो, स्कूलमध्ये तू? हो आत्ताच. दीदीला सोडून आली. माऊ उठली आता, साडेतीन झाले. इथे मी पॉपकॉर्न बनवायला घेतले, चीज पॉपकॉर्न, आणि इथे ॲपल टाकले भिजत मिठामध्ये, पाच मिनटं भिजत ठेवले म्हणजे ते काळं पडणार नाही संध्याकाळपर्यंत. चला लवकर आटपून घेते, मग चार साडेचारला आम्हाला पण निघायचं आहे. तयारी करून मग नंतर भेटू. प्रोग्राम चालू व्हायला खूप टाईम असल्यामुळे अजून पॅरेंट्स आलेले नव्हते. आता प्रोग्रामला सुरुवात होत आहे. Welcome song. दीदी या साईडला इकडे इकडे दिसणार नाही ते.
After Plays. Tonight we welcome a carnival of dazzling rays. With colors of joy, music in the air, let's embark on a journey beyond compare.
Come on, parents, put your hands together.
Any guesses? We have Miss Pachkude Geetika Bhaskar from tenth B.
Come on, our anchor for the day.
डान्सचा प्रोग्राम अर्धा झाल्याच्या नंतर बक्षीस समारंभ चालू झाला.
आई बाबांना सोडायला आले. आई बाबा निघाले. हा. काय? बाय. पप्पा चालले ते पण.
पागल.
ऐकलं आता, ऐकलं. चालले पप्पा. ते बघ, खरंच खरंच खरंच. पप्पा बाय बाय पप्पा.
आई पप्पांना पाहतो ना.
पुढे आवाज नाही जाते, पुढे जा. तेव्हा कशी रडते. नाच नाच नाच.
बक्षीस समारंभ चालू असताना आम्ही मम्मी पप्पांना सोडायला गेलो आणि येईपर्यंत प्रोग्राम चालू पण झालेले होते.
The stage is about to witness a performance that will set it ablaze with energy and charisma. It's not every day that we see the backbone of our school, our non-teaching staff, step out of their daily responsibilities to showcase their incredible talent. It is we, Sacred Heart, always encourages them to show their talents. With vibrant Tollywood beats, dazzling moves, a whole lot of enthusiasm, they are here to be remind us that dedication knows no boundaries, whether it's in their work or their art.
तर खूप छान असा programme झाला आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि नऊ सव्वा नऊ वाजता प्रोग्राम संपला. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. चला तर मग हा व्लॉग आपण आता इथेच संपवू. चला तर मग बाय बाय.